श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा ना? मस्त राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, आज मी तारक मंत्राविषयी काही थोडीशी माहिती सांगणार आहे. तर तारक मंत्र म्हणजे इतकं बळ, इतकी शक्ती आहे त्या तारक मंत्रामध्ये. रोज आपल्या घरात तारक मंत्र हे पठण झालंच पाहिजे. आजारी व्यक्ती असेल, व्या व्याधीने तास त्रासलेलं असेल किंवा घरात काही अडीअडचणी असेल, काही काम मार्गी लागत नसतील तर त्याच्यासाठी हे तारक मंत्र खूप असं शक्तिशाली असं मन म्हणजे मंत्र आहे. तर तुम्ही म्हणजे रोज आपल्या घरात हे पठण झालंच पाहिजे. काही स्वामी स्वामी सेवकरी त्यांच्या घरात रोज हे पठण होतो. त्यांचे काही म्हणजे रोज पठण होतो आणि पठण ज्या घरात हे पठण झालं जातं त्या घरात म्हणजे अडीअडचणी निर्माण होत नसतात. तिथं म्हणजे खूप सुख समृद्धी असते त्या घरामध्ये. तर तुम्ही तारक मंत्र हे रोज आपल्या घरात पठण म्हणजे झालंच पाहिजे. यूट्यूबला जरी आपण सकाळी लावून दिलं, मनातल्या मनात जरी आपण म्हटलं तरी चालणार आहे. देवघरात बसून जरी आपण तारक मंत्र बोललं गेलं तरी पण चालणार आहे. पाच मिनटाची सेवा, पाच मिनटं जरी आपण तारक मंत्र म्हणणार आहोत तरी खूप ह्या तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आणि असं बळ आहे. तुम्ही पाच वेळा, अकरा वेळा असं रोज रोज आपल्या घरात तारक मंत्र हा झालाच पाहिजे. खूप म्हणजे अशी शक्ती ह्या तारक मंत्रमध्ये. बघा, एखादी काम होत नसेल तर ओळीमध्ये दिलेलं आहेच, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या ओळीमध्येच इतकं म्हणजे पॉवरफुल आहे. आणि आपण बघा इतकं बळ येतो. आपण जेव्हा तारक मंत्र लावतो तेव्हा आपल्या शरीरात एक ऊर्जा निर्माण होते. तारक मंत्र प्रत्येक ओळीमध्ये असं एक बळ, एक शक्ती, एक एनर्जी आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्याला त्या तारक मंत्रामध्ये दिसून येते. तुम्ही फक्त आय मोबाईलला जरी लावून दिलं तरी पण ऐका, श्रवण करा, आपल्यामध्ये एक बळ येत असतो आणि आपल्याला तो दिवस खूप चांगला जातो आणि आपल्यामध्ये नकारात्मकता ऊर्जा निघून सकारात्मकता ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. खूप म्हणजे असं उत्साही होतो माणूस. म्हणजे एखादी व्यक्ती नाराज जरी असेल, काही असेल तरी पण आपल्या म्हणजे असं एक बळ आपल्या शरीरामध्ये येत असतो आणि आपल्याला खूप म्हणजे खूप असं छान वाटतं तारक मंत्र लावून दिलं तर. प्रत्येक ओळीमध्ये असं म्हणजे एक वेगळीच ताकद आहे. तुम्ही लावून बघा. बघा प्रत्येक ठिकाणी आपले स्वामी महाराज आपल्यासोबत तर आहे आहेतच. खूप म्हणजे ज्या ठिकाणी हे तारक मंत्र बोललं जात असेल त्या घरामध्ये सुख समृद्धी आपल्याला दिसून येईल. आनंदी आनंदी राहतं ते घर.
तुम्ही बघा, ज्या घरात तारक मंत्र होत असेल त्या घरात म्हणजे तुम्ही बघू शकता किती एनर्जी पॉवर असते त्या घरामध्ये. तर तुमच्या म्हणजे ज्या ताई असतील त्यांच्या घरात तारक मंत्र बोलला जात नसेल तर त्यांनी उद्यापासूनच ही सेवा करायला सुरुवात करा. यूट्यूबला जरी लावून दिलं तरी चालणार आहे, देवघरात अगरबत्ती दिवा लावून जरी बोलणार आहे तरी चालणार आहे. मनातल्या मनात केव्हाही म्हणजे बघा, नामस्मरण आणि तारक मंत्राला म्हणजे काही असं वेळाचं बंधन नाही आहे. तुम्ही केव्हाही केव्हाही तारक मंत्र बोलू शकतात, मनातल्या मनात पण बोलू शकतात. जसं आपण मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात बोलत असतो, कुठं गेलं आपलं काही काम असेल होण्यासाठी किंवा काय असं म्हणजे बहुतेक भरपूर असतात, तर आपण तारक मंत्र जरी मनातल्या मनात म्हणणारच, फक्त दोन मिनटं एक मिनटं लागतं फक्त बोलायला, पण तुम्ही पाच वेळा अकरा वेळा दिवसभरात जरी मनातल्या मनात असं रिकाम्या वेळेस, आता आपण रिकामं असतो त्यावेळेस पण आपण मनातल्या मनात पण बोलू शकतो, मोठ्याने पण बोलू शकतो. आपल्यावर आहे, आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला नको म्हणून मनातल्या मनात पण, देवघरात पण, पण कसंही बोललं तरी चालणार आहे. पण इतकी ताकद असते त्या तारक मंत्रामध्ये, प्रत्येक ओळीमध्ये अशी ऊर्जा आहे, म्हणजे आपल्याला एक उत्साह निर्माण होतो ते तारक मंत्र. आणि आपल्या घरात मुलं असतात ते त्यांच्या कानी पण पडत असतं, म्हणून त्यांना पण ऐकून ऐकून श्रवण केल्याने ते पण असं बोलत असतात. तुम्ही आता नामस्मरण जरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जाऊन दिलं तरी पण आपल्या मुलांच्या मनात म्हणजे ते बोलता बघा, तुम्ही असा अनुभव बघा, आपले मुलं पण ते बोलत असतात श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र जरी आपण यूट्यूबला लावून दिलं तरी मुलांच्या तोंडात उच्चारण होत असतं. म्हणजे आपल्यामुळे सर्व परिवाराच्या तोंडात नामस्मरण तारक मंत्र जर येत असेल तर अजून काय पाहिजे आपल्याला. तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, दररोज घरात बोलत जा, येता जाता जेव्हा रिकामं असेल, रिकाम्या वेळेत आपण काम करताना पण बोलू शकतो, भांडे घासताना जसंच मानस्मरण नामस्मरण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी याला आपण म्हणजे जसं एखादी हे नाहीये म्हणजे वेळ वेळाचं म्हणजे म्हणजे केव्हा पण बोलू शकता. आपल्याला असं नाही की सकाळी बोला, संध्याकाळी बोला, दुपारी बोला, दिवसभरामध्ये केव्हा पण तुम्ही बोलू शकता. रात्री झोपताना पण तुम्ही तारक मंत्र बोलू शकता. तारक मंत्र म्हणजे केव्हा पण आपण आता रिलॅक्स होतो काम करून तर लगेच आपलं बोलायचं मनातल्या मनात, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, असं आपण आपल्या मनातल्या मनात बोलू शकतो तारक मंत्र. तर तारक मंत्राचं पण एक ग्रंथ असतो, तो केंद्रात अवेलेबल असतात सगळे पुस्तकं, बघायचं. नाही तर श्री स्वामी समर्थ महात्म्य असतं, त्याच्या मागे पण तारक मंत्र असतो. नाही तर यूट्यूबला सर्च करून पण मिळू शकतो. आपण एका कागदावर पण लिहू शकतो तारक मंत्र गुगलमध्ये जाऊन, ज्या टाईम झोन असेल तारक मंत्र तर.
म्हणजे इतकी एनर्जी इतकी एनर्जी त्या तारक मंत्रामध्ये. तुम्ही बघा एकदा ऐकून. म्हणजे ज्या नवीन ताई असतील, जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे याच्यातले अनुभव आणि ते काही अनुभव आपल्याबरोबर शेअर पण करू शकतात की त्यांना काय अनुभव आलेले आहेत तारक मंत्र बोलून. ज्यांना तारक मंत्र बोलून म्हणजे अनुभव आलेले असता, काही अडीअडचणीतून ते सुटलेले असतात, त्यांचे कामं मार्गी लागलेले असतात, म्हणून त्यांचे अनुभव ते शेअर करत असतात की तुमच्या घरात पण तुम्ही तारक मंत्र बोला, ह्या सेवा करा, आपल्याला सांगितलं जातं. तर तुम्ही पण तारक मंत्र बोलून बघा, खूप असं एनर्जी पॉवर आहे त्या घर म्हणजे त्या घरामध्ये येतो आणि एक असं आपल्याला बळ येतो, असं वाटतं बापरे आज म्हणजे एकदम सकारात्मकता ऊर्जा आपल्या शरीरात निर्माण होत असते. तुम्ही तारक मंत्र बोला, खूप म्हणजे असं काहीतरी म्हणजे एकदम वेगळंच असं मन आणि घर त्या म्हणजे प्रसन्न पण राहत असतो. आपण खुश तर सगळे खुश असतात. बघा तुम्ही बोलून बघा तारक मंत्र, खूप असं छान असं तारक मंत्र म्हणजे खूप म्हणजे एक एक वाक्यामध्ये म्हणजे काहीतरी आहे त्या, म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये स्वामी महाराज आहेत आणि ते आपल्याला एक म्हणजे असं ऊर्जा देण्याचं काम करत असतात तारक मंत्र बोलल्याने. आणि एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याला पण तुम्ही ते तारक मंत्र म्हणजे तारक मंत्राचं जे पाणी देवघरात बसायचं, अगरबत्ती लावायची, एक ग्लास तांब्याचा घ्यायचा नाही तर ग्लास घ्यायचा, हात ठेवायचा आणि तारक मंत्र पाच वेळा, अकरा वेळा, एक वेळा जरी बोललं गेलं, दोन वेळा तर तरी पण ते पाणी जो व्याधीने त्रास दिला असेल, घरात ज्याचं आरोग्य चांगलं राहत नसेल त्याला तुम्ही ते पाणी दिलं तरी चालणार आहे. त्याचं आरोग्य म्हणजे ठीक होण्यासाठी खूप म्हणजे असं पॉवरफुल असा मंत्र येतो स्वामी समर्थ महाराजांचा. जसं स्मा नाम स्मरण आहे तसं ते तारक मंत्र पण आहे. तुम्ही करून बघा ही सेवा, तुम्हाला लगेच अनुभव येईल, शंभर टक्के गॅरंटी देते. तुम्ही रोज तुमच्या घरात लावून द्या. सकाळमध्ये माझ्या घरात विष्णू सहस्रनाम आणि तारक मंत्र बोललं म्हणजे मी काम करताना यूट्यूबला लावून देते आणि ते सर्वांच्या कानी पडत असतं. आणि देवघरात बसून पण होतं माझं, कधी कधी जमत नाहीच तर कामामुळे, सर्वांनाच कामं असतात, सगळ्यांनाच व्याप असतात, पण कामात काम काढून आपल्याला काही सेवा पण करायच्या असतात, काही कामं मार्गी पण लावायचे असतात. या सगळ्या सेवा म्हणजे झाल्याच पाहिजे. रिकाम्या वेळेत वेळ काढावा लागतो, वेळ मिळत नसतो आपल्याला, वेळ काढूनच या सगळ्या सेवा कराव्या लागत असतात. आपण म्हणतो मला वेळ नाही, मला वेळ नाही, कामं सर्वांना सारखीच असतात, कोणाला फक्त थोडं कमी, कोणाला जास्त कामं असतील, पण आपल्याला आपल्या से स्वामींसाठी, घरातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, घर आनंदाने राहण्यासाठी, सुख समृद्धीने राहण्यासाठी आपल्याला या सेवा करणे गरजेचं असतो. म्हणून सांगते, तारक मंत्र यूट्यूबला जरी लावून दिलं आणि देवघरात जरी कुठं पण, याला काही वेळेचं बंधन नाही आहे. चोवीस तासात म्हणजे सकाळ, संध्याकाळ, रात्री केव्हा पण तुम्ही हे बोलू शकतात, मनातल्या मनात पण श्रवण करू शकतात. पण असं सकाळमध्ये जर तुम्ही लावून दिलं तर मुलांच्या कानी पण पडत असतो आणि सकाळमध्ये बघा खूप अशी शांतता असते, एकदम शांत असं वातावरण असतं. म्हणून सकाळमध्ये यूट्यूबला जरी लावून दिलं तरी खूप म्हणजे असं प्रसन्न घर वाटत असतो. जसं आपल्याला जमेल तशी ही सेवा करायची असते. देवघरात बसून करा, कुठं पण करा, पण करा ही सेवा, तुम्हाला नक्कीच याचा म्हणजे लाभ होईल. जर मला जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला सांगितली आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.